नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲडव्होकेट बालाजी मधुकर कपटे, राहणार पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. माझा मोबाईल नंबर आहे 8805036861. मी याआधी बरेच वेळेस सोयाबीन आणि सोयाबीन, कापूस, हळद या पिकावर विद्युतचा स्प्रे घेतलेला आहे. त्याचा विद्युतचा चांगला मला रिझल्ट आला. यावेळेस मी राजमा हे नवीनच पीक घेतले. त्यामध्ये त्याचं नियोजन काही व्यवस्थितशीर माहीत नव्हतं, परंतु विद्युतचे रिझल्ट चांगले असल्याने विद्युतचा वापर केल्याने ब्रँचेस होते आणि फुलाची संख्या जास्त करते, फुलाचं कन्व्हर्शन करते. ह्या गोष्टी आपल्याला माहीत होत्या किंवा आपण अनुभवलेल्या होत्या याआधी. याचं झाडाचं, राजम्याच्या झाडाचं स्ट्रक्चर कसं असते हे देखील आपल्याला कधी माहीत नव्हतं. मग यावेळेस काय करायचं हे सुद्धा नियोजन आपल्याकडं नव्हतं. परंतु मग आता काय, विद्युतचा रिझल्ट सगळा चांगलाच आहे म्हणून मी सोयाबीनप्रमाणे 25व्या 22व्या दिवशी ह्याच्यावर विद्युतचा स्प्रे घेतला. एका पंपाला 6 ml असं विद्युत घेतलं मी आणि त्याच्यानंतर परत 15 दिवसांनी पुन्हा विद्युत घेतलं, कारण राजमा हे फार शॉर्ट ड्युरेशनचं पीक आहे. 65 दिवसात ते 70 दिवसामध्ये येऊन जाते. तर त्यामुळं दोन स्प्रे, एक 20व्या पहिला स्प्रे घेतल्यानंतर 20व्या दिवशी दुसरा स्प्रे घेतला आपण. त्याचा रिझल्ट या राजम्यावर कसा आला ते पाहू. दादा दादा, हे हे आपण झाड पहा, याला फांट्या पहा, आपण ब्रँचेस पहा. आता याची लावगण केलेली आहे मी. 1.25 फुटावर तास आहे आणि 1.25 फूट बाय 5 इंचावर याची लावगण आहे. आपण बघावं, दाखवा. हे बघा, याला ब्रँचेस पाहावं आपण किती आहे. म्हणजे असंख्य प्रमाणात अशा ब्रँचेस आलेले आहे. आणि याला हे लहान माल बघावं, जे आपल्याला बारीक झूम करून बघावं लागेल. याच्यावर हा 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 कळ्याचा माल जो आहे, याला कळ्या आहे, म्हणजे नेमके चाफे पकडलेले आहे, फुलंही आहे आणि मोठ्या शेंगाही झालेल्या आहे. याच्या ओझ्यानं झाड हे खाली लवणलेलं आहे. आपण याला खूप बघ, आता आपल्याला एक झाड दाखवतो मी, उंचच आहे ते. याला बघावं, याला माल, शेंड्याला माल आहे आणि अत्यंत सुंदर असं खूप लहान लहान, म्हणजे कन्व्हर्शन इतकं सुंदर आहे की त्याचं एकही फूल असं गळालेलं नाही आहे. सगळ्या फुलाचं कन्व्हर्शन होऊन त्याचं चाफ्यामध्ये रूपांतर झालं आणि नक्कीच त्याच्या शेंगा बनतील. आपण हे बघा, झूम करून अजून बघितलं तर म्हणजे लहान मोठे लहान मोठे असं सर्वच त्यात शेंगा आहे. म्हणजे याचा आपल्याला विद्युतचा राजम्यावर सुद्धा असा प्रचंड असा चांगला रिझल्ट असा मिळालेला आहे. त्याच्यामुळे जे शेतकरी यानंतर राजमा घेणार आहेत त्यांनी 20व्या दिवशी.